महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून आलेले जो परिपत्रक आहे, दिनांक 8 नोव्हेंबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे, त्याचा विषय असा आहे, UDISE plus प्रणालीमधून पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना APAAR ID दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये UDISE प्रणालीमधून पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला APAAR ID उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. सर्व विद्यार्थ्यांना APAAR ID उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या आढावा मीटिंगमध्ये सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना APAAR ID तयार करण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या अगोदर याची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर होती. आता मात्र राज्यातील जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्राम व तालुका स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटर व MIS coordinator यांना APAAR ID तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन सर्व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण घेण्याकरता कळवण्यात आले आहे. प्रशिक्षण दरम्यान केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले सादरीकरण, व्हिडिओ, मार्गदर्शक सूचना, अडचणी सोडवण्यासाठी टोल फ्री नंबर, कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना व ऑनलाईन प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले आहे. पालकाकडून शाळा स्तरावर उपलब्ध करून दिलेले संमतीपत्रानुसार APAAR ID तयार करण्यात यावे. तशी आपण संमतीपत्र देखील व्हॉट्सअपला व्हायरल झालेले आहे, त्यानुसार आपण ते जमा करत आहोत. याबाबत आपणास कळवण्यात येते की दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना APAAR ID शाळा स्तरावरून उपलब्ध करून देण्याकरता जिल्हा स्तरावरून विशेष मोहीम राबवण्यात यावी. म्हणजे बघा, आता अगोदर याची अंतिम तारीख, APAAR ID तयार करण्याची अंतिम तारीख 15 नोव्हेंबर होती. आता मात्र ती 30 नोव्हेंबर झालेली आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला विद्यार्थ्याचा APAAR ID काढणे आवश्यक आहे. APAAR ID संदर्भात केंद्र शासनाकडून वारंवार वारंवार पाठपुरावा होत आहे, त्यामुळे सदर बाब प्राधान्याने हाताळावी ही विनंती. म्हणजे हे खूप अत्यावश्यक आहे. आपल्या विद्यार्थ्याचा इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत विद्यार्थ्याचा आपल्याला APAAR ID काढणे खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.